मराठी मालिकांमध्ये अनेक अशा अभिनेत्री आहेत ज्या एकत्र स्क्रीनवर दिसल्या की वाटतं खरंच या दोघी बहिणी असतील काय? पण खरी गोष्ट अशी की त्या सख्ख्या बहिणी नाहीत, पण तरीही सख्ख्या बहिणी असल्यासारख्या दिसतात. चला तर मग जाणून घेऊया एकमेकींसारख्या दिसणाऱ्या पण खऱ्या आयुष्यात बहिणी नसलेल्या मराठी मालिकेतील कोणत्या आहेत त्या अभिनेत्री. त्याआधी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग पाहूया स्क्रीनवर एकमेकींसारख्या दिसणाऱ्या अभिनेत्री. नंबर वन, जान्हवी किल्लेकर आणि गौरी नलावडे. बिग बॉस मराठी सीझन पाचमधून घराघरात पोचलेली अभिनेत्री जान्हवी किल्लेकर आणि स्वप्नांच्या पलीकडले या मालिकेतून वैदेहीची भूमिका साकारून प्रसिद्ध झालेली अभिनेत्री गौरी नलावडे या दोघींचे चेहरे एकमेकांसारखे दिसतात. असं वाटतं खरंच या दोघी अभिनेत्री बहिणी आहेत की काय? नंबर दोन, अपूर्वा सपकाळ आणि ज्ञानदा रामतीर्थकर. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेत नयनाची भूमिका साकारणारी अभिनेत्री अपूर्वा सपकाळ आणि लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेत काव्याची भूमिका साकारत असलेली अभिनेत्री ज्ञानदा रामतीर्थकर या दोघींच्या चेहऱ्याचा लूक, स्मित आणि स्टाईल यात साम्य दिसतं, म्हणून या दोघी बहिणी असल्यासारख्या वाटतात. मात्र खऱ्या आयुष्यात या बहिणी नाहीत. नंबर तीन, कुंजिका काळविंट आणि अमृता बने. नुकतीच प्रेग्नेन्सीच्या कारणामुळे शुभविवाह या मालिकेतून एक्झिट घेतलेली अभिनेत्री कुंजिका काळविंट आणि प्रेमाची गोष्ट या मालिकेत मिहिकाच्या भूमिकेत झळकलेली अभिनेत्री अमृता बने या दोघी बहिणी असल्यासारख्या दिसतात. नंबर चार, शर्वरी जोग आणि मधुरा जोशी. स्टार प्रवाह वाहिनीवरील तुही रे माझा मितवा या मालिकेत अभिनेत्री शर्वरी जोग आणि मधुरा जोशी या ऑनस्क्रीन बहिणी ईश्वरी आणि नम्रताची भूमिका साकारत आहेत. या मालिकेत दोघी सख्ख्या बहिणी दाखवण्यात आल्या आहेत आणि या दोघी स्क्रीनवर अगदी सख्ख्या बहिणी असल्यासारख्या दिसतात. मात्र खऱ्या आयुष्यात या सख्ख्या बहिणी नाहीयेत. या दोघी दिसायला अगदी सारख्याच असल्यामुळे खऱ्या आयुष्यातही बहिणी आहेत की काय असं वाटतं. नंबर पाच, मानसी कुलकर्णी आणि योगिता चव्हाण. स्टार प्रवाह वाहिनीवरील नुकतीच ऑफ इयर झालेली मालिका थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेत खलनायिका गायत्रीची भूमिका साकारणारी अभिनेत्री मानसी कुलकर्णी आणि जीव माझा गुंतला या मालिकेतून अंतराची भूमिका साकारून प्रसिद्ध झालेली अभिनेत्री तसेच बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनमध्ये झळकलेली अभिनेत्री योगिता चव्हाण या दोघीही अगदी सेम दिसतात. जणू काही सख्ख्या बहिणी असल्यासारखं वाटतं. या दोघींमध्ये बरंच साम्य दिसून येतं. तर ही होती त्या मराठी अभिनेत्रींची यादी ज्या दिसतात जशा सख्ख्या बहिणी, पण प्रत्यक्षात मात्र नाहीत. तुमच्या मते या यादीत अजून कोणत्या अभिनेत्री जोडल्या गेल्या पाहिजेत? या अभिनेत्रींपैकी तुमची आवडती अभिनेत्री कोणती हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
मनोरंजन विश्वातील अशाच रंजक गोष्टींसाठी आपल्या filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.